Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
सरकारी शाळेतील चिमुकल्यांचा जबरदस्त डान्स आणि कमालीचे एक्सप्रेशन्स, व्हिडिओला 10 कोटीहून अधिक व्ह्यूज. नेटकऱ्यांकडून कमेंट आणि व्ह्यूजचा अक्षरशः पडतोय पाऊस. लहान मुले निरागस असतात, त्यांना प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यात रस असतो. तर काही मुले एखादे काम करण्यासाठी लाजत नाही, ती बिंदास असतात. सध्या असाच शाळेतील विद्यार्थ्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या विद्यार्थ्यांच्या व्हिडिओने सोशल मीडियावर खळबळ उडवून दिली आहे. हा डान्स व्हिडिओ पाहून प्रत्येकजण थक्क झाला असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय की तमिळनाडूतील एका सरकारी शाळेतील मुले थाई गाण्यावर गुणगुणत आणि नाचत असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ इतका लोकप्रिय झाला आहे की तो आत्तापर्यंत 10 कोटीहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. खरं तर गाण्याचे बोल तमिळ भाषेशी खूप मिळत्या जुळत्या आहेत, म्हणूनच हा व्हिडिओ नेटकऱ्यांना खूप आवडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार Melur Panchayat Union Kindergarten and Middle School Theramkur येथील एका शिक्षिकेने हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे, ज्यामध्ये मुले अनंता पाडचे या हिट थाई ट्रॅकवर गाणे म्हणत नाचताना दिसत आहेत. गाण्याचे बोल तमिळमध्ये असल्या तरी असे व्हिडिओतून ऐकायला येत आहे. गाण्याचे बोल स्पष्ट ऐकू येत नसले तरीही व्हिडिओमध्ये शाळकरी मुले जोशपूर्ण अंदाजात डान्स सादर करीत असताना दिसत आहेत. डान्स करताना त्यांच्या स्टेप्स, त्यांचे हावभाव, वेळेचं गणित हे सर्वच इतकं अचूक आहे की डान्स पाहणारा प्रत्येकजण थक्क होत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि अजिबात न चुकता केलेल्या डान्स स्टेप्स पाहून नेटकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे हा डान्स सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केला असल्यामुळे तो अधिकच चर्चेचा विषय ठरत आहे.
मुलांच्या या सुंदर सादरीकरणाबद्दल सोशल मीडियावर लोकांमध्ये खूप उत्साह आहे. हा डान्स व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून अनेक जण तो शेअर करीत आहेत. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, हा व्हिडिओ खरोखरच खूप गोंडस आहे. दुसऱ्या युजरने लिहिलंय, त्यामुळे मला माझ्या शाळेच्या दिवसांची आठवण झाली. आणखी एकाने लिहिलंय, मला अभिमान आहे माझ्या शाळेचा. अशा विविध प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती दिल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा पुन्हा एकदा त्याच शब्दांमध्ये ऐकूया. मूळ व्हिडिओ काय आहे आणि हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.